गेटवर पोहोचली. गाडीतून उतरण्यापूर्वी राहुलने त्याची बॅग व बॉटल व्यवस्थित करत होता. तेवढ्यात एक भिकारी महिला तिच्या मांडीवर एक छोटूसं मूल घेऊन गाडीबाहेर उभी राहिली. हे पाहून राहुलला खूप राग आला आणि ती खिडकीतून डोकावू लागली. गाडीतून खाली उतरला आणि म्हणाला, अरे, गाडी थांबली नाहीस आणि तुम्ही लोक येऊन मागता, तुम्हाला लाजा वाटत नाही का? भिकारी बाई म्हणाली, बाळा, मी कालपासून काहीही खाल्ले नाही. मला काही पैसे द्या, मुलालाही खूप भूक लागली. राहुलने तिला रागावले आणि म्हणाला, इथून निघून जा. मला आधीच उशीर होत आहे. मग जवळच उभा असलेला त्याचा मित्र शरद म्हणाला, माझा डब्बा घ्या आणि खा. हे काही पैसे ठेवा आणि मुलांसाठी दूध विकत घ्या. शरदला पाहून राहुलला थोडी लाज वाटली. त्या भिकारी बाईने त्याला अन्न आणि पैसे दिले आणि आशीर्वाद देऊन निघून गेली. राहुल म्हणाला, मित्रा, तू या लोकांना इतके गांभीर्याने का घेतोस? तुला माहीत आहे का, उद्यापासून ती रोज तुझ्या मागे लागेल. तू काय आता काय खाणार आणि तू तिला पैसे दिले आहेस. शरद म्हणाला, आपण शक्य आहे तितकी इतरांना मदत केली पाहिजे. आजही आजचे जेवण मी तुझ्या टिफिनमधून घेऊन खाईन. तू मला खायला देणार नाहीस का? हे ऐकून राहुल जोरात हसला आणि त्याला पाहून शरदही हसायला लागला. मग दोघेही आपल्या ऑफिसकडे निघाले. दुसऱ्या दिवसापासून शरदने डब्बा जास्त आणू लागला. त्या भिकारी महिलेला द्याय द्यायला सुरुवात केली. राहुलने हे सर्व आवड आवडले नाही. एके दिवशी तो शरदला म्हणाला, मित्रा, तुझ्याकडे काही उरले पैसे आहेत जे तू या लोकांवर वाया घालवतोस? शरद म्हणाला, माझ्याकडे जितके पैसे नाहीत, पण चांगले काम करण्यापासून मला कधीही मागे हटू नये. मी माझ्या आईला सगळं सांगितलं आणि आता ती त्यांच्यासाठी वेगळं जेवण बनवते. ती मुलां मुलांसाठी काही पैसे पाठवते. आता मी त्यांच्याशी एक नातं निर्माण केलं आहे. माझं ऐक, एकदा कोणाला तरी मदत करून पहा आणि मग तुम्हाला किती मजा येईल. राहुल म्हणतो, माझे वडील म्हणतात की आपण आपले कष्टाचे पैसे कोणावरही खर्च किंवा वाया घालावे नाही. माझ्या कुटुंबात कोणीही देणगी देत नाही आणि जरी देणगी दिली देत असेल तर ते वाचवण्यासाठी असते, कर वाचवण्यासाठी असते. शरद हसतो आणि उत्तर देतो, ठीक आहे, प्रत्येकाच्या स्वतःचे मत असते. आपण काय करू शकतो? यावर राहुल म्हणतो, हे बघ मित्रा, ही भिकारी असे असेच असतील राहतील आणि तुला लुटतील आणि भिकारीही बनतील. मला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही, पण मला तुझे भविष्य धोक्यात दिसते. शरद म्हणतो, चला.
एक काम करूया, ऑफिस संपल्यानंतर मी तुम्हाला येथे भेटायला येईन. मग आम्ही तुम्हाला सांगू की कोण कुठे पोहोचलं आहे. राहुल शरदला वचन देतो भेटण्याचं. काही वर्षानंतर दोन मित्र वेगळ्या वेगळ्या कॉलेजात प्रवेश घेतात आणि त्या त्यांचा अभ्यास पूर्ण करतात. कॉलेज संपल्यानंतर ते दोघेही वेगळे होतात. एक दिवस राहुल त्याच्या शाळेसमोरून जात होता. मग त्याने पाहिले की शाळेजवळ एक लहान दुकान होते, जे मुला मुलांचे खाद्यपदार्थ विकत होते आणि एक लहान मुलगाही आणि त्याची आई बसली होती. राहुलने ओळखले की ही तीच भिकारीण बाई आहे जिला शरद अनेकदा पैसे देत असे. त्यांना पाहून त्याला शरदची आठवण झाली. पण तो तिला कुठे शोधणार त्याला? थोड्याच वेळात त्याच्या ऑफिसमधून फोन आला. ऑफिसचे मॅनेजर राहुलला भेटतो. म्हणतो, साहेब, तुमचे वडील गेल्यानंतर संपूर्ण व्यवसाय गोलमडला आहे. चुकीच्या जागेवर इमारत बांधल्याने सर्व पैसा वाया गेला. आता एक प्रकल्प आहे, जर तो मिळाला तरच काम पूर्ण होईल, अन्यथा कंपनी आणि दो दोन्ही दोन महिल्या महिन्यात लिलावा होईल निलाम होतील. राहुल म्हणतो, मला माहीत आहे आमच्या व्यवसायावर कुणीतरी वाईट नजर टाकली आहे. हे मला माहीत नाही. कृपया मला या प्रकल्पाची माहिती पाठवा. उद्या मी स्वतः नवीन साहेबाला भेटेल आणि त्यांना योजना समजावून सांगेल. आपल्या कोणत्याही किमतीत हा प्रकल्प हाती घ्यावा लागेल. दुसऱ्या दिवशी राहुल पटकन तयार होतो आणि प्रकल्पाची फाईल घेऊन सरकारी कार्यालयात पोहोचतो. तिथे वाट पाहण्यानंतर तो इंजिनियरच्या कॅबिनमध्ये पोहोचतो. राहुल म्हणतो, सर, हा प्रोजेक्टला रिपोर्ट पहा. आमच्यापेक्षा चांगली इमारत कोणीही बांधू शकत नाही. कृपया एकदा पहा सर. मग तो काळजीपूर्वक पाहतो. हा त्याचा मित्र शरद होता. राहुल त्याला पाहून खूप आनंदी होतो. शरदही त्याच्या जागेवरून उठतो आणि त्याला मिठी मारतो. राहुल म्हणतो, आता मला काही काळजी नाही. जर तुम्ही येथे असाल तर माझे सर्व कामं होईल. हे ऐकून शरद म्हणतो, राहुल, मी हा प्रकल्प तुमच्या कंपनीला देऊ शकत नाही. तुमच्या कंपनीने चुकीच्या ठिकाणी इमारत बांधल्यामुळे तुमची प्रतिष्ठा खराब झाली आहे. मला विसरून जा. तुला हा या शहरात प्रकल्प मिळणार नाही. हे ऐकून राहुलने शरदचे पाय धरतो. मित्रा, असे बोलू नकोस. मी रस्त्यावर येईल. तुला पाहून मला आशेचे किरण मिळाले. <clears throat> जर मला हा प्रकल्प मिळाला नाही तर मी उद्ध्वस्त होईल. शरद राहुलला म्हणतो, माझ्यासोबत चल. तो राहुलला सोबत घेऊन त्याच्या शाळेसमोर पोहोचतो. तिथे जाऊन शरद म्हणतो, तू या महिलेला ओळखतोस का, जिला तू कधीही भिक्षा दिली नाहीस आणि नेहमीच फटकारले, रागवले? मी तिला थोडी मदत केली आणि आज ती दुकानात वस्तू विकून आपल्या निर उदरनिर्वाह करत आहे. जर कुणी जबरदस्तीने भीक मागत असेल तर आपली त्यांची चेष्टा करू नये. बघ, आज तूही माझ्याकडे भीक मागत आहेस. तुम तुमच्यात आणि यात काहीच फरक नाही. मी तुझा अपमान करत नाही, पण तुझे तुम्ही जे पैसे गमावले, आशीर्वाद नाही आज तुझ्यासाठी तेही नाही. ज्या पैशाबद्दल तू इतक्या बढाया मारत होतास ना, त्यांनाच आज उद्ध्वस्त केले आहे. हे ऐकून राहुलच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. तो म्हणाला, हो, बरोबर आहे. माझ्या कुटुंब कुटुंबाने कधीही कोणाला मदत केली नाही, हेच त्याने मला शिकवले. शरद राहुलसोबत त्या दुकानात पोहोचला. <clears throat> बाई त्याला पाहताच आणि त्याच्याकडे येते. भैया, कृपया येऊन बसा. मी आत्ता तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येते. शरद म्हणाला, नाही आई, मी फक्त तुला भेटायला आलो. आई अजिबात अडचण नाही ना? ती बाई म्हणाली, भाऊ, तुमच्यामुळे आम्ही एक भिकाऱ्याच्या अपमानातून बाहेर आलो आहोत. माझा मुलगा आता शाळेत जातो. आम्ही जवळच एक खोली भाड्याने घेतली आहे. माझा मला माझ्या मुलाला शिक्षित करायचं आहे आणि तुमच्यासारखं अधिकारी बनवायचं आहे. मी आयुष्यभर कष्ट करीन तरी ऋण तुमचे फेडू शकणार नाही. त्याला भेटल्यानंतर राहुललाही बरे वाटले. आणि तेथून काही अंतरावर गेल्यावर तो म्हणाला, शरद, आता मी कोणाकडे भीक मागणार नाही. मी पुन्हा सुरुवात करेन. मी ते प्रामाणिकपणे करेन आणि माझ्या कमाईत कमाईतला काही भाग नक्कीच दान करेन. शरद म्हणाला, जर तू सत्य आहे आणि प्रमा प्रामाणिकपणे काम केलंस तर मी तुला हा प्रकल्प मिळवून देऊ शकतो. राहुल त्याच्या मित्राला मिठी मारतो आणि रडू लागतो. या अश्रूमध्ये त्याचा अभिमानही वाहून गेला. ही कहाणी आपल्याला सांगते की कधीच पैशाचा माज करू नये. पैसा ही दुपारची सावली असते, ती टिकून राहते राहत नाही. त्यामुळे पैशाचा मागे धावण्यापेक्षा गोरगरिबांची मदत करा व त्यांचे आशीर्वाद घ्या. धन्यवाद.